शेतकरी बांधवांनो, आता ही जी आपण ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हे जे झिरो नव्वद सत्तावन्न नावाची ही जी खुले ऊस झिरो नव्वद सत्तावन्न ही जी व्हरायटी आहे, तर इतर व्हरायटी सारखंच बघा ह्याचं पानाची जर बघा बघा माझी ही पूर्ण पान चारच्या चारी बोटं पूर्ण दाखले जातील अशी ही ह्याची रुंदी आहे, अत्यंत रुंद असं पान आहे. तर ह्या रुंद पानाची व्हरायटी असताना सुद्धा आम्ही आता ह्या प्लॉटला यायचं कारण की आता जेवढ्या आम्ही व्हरायट्या बघितल्या, दहा हजार एकचं पान रुंद आहे, पंधरा शून्य शून्य सहाचं पान रुंद आहे. तर ह्या सगळ्या रुंद पानाच्या व्हरायट्यामध्ये इवन एस एन केची जी काही ती व्हरायटी आहे तेरा तीनशे चौऱ्याहत्तर, त्याचं पण पान असं रुंदच आहे. या तिन्ही व्हरायटीचं जे आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला यावेळेस मा मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामध्ये जे आर्द्रता नंतर वाढली तर पोक्का बोंग जास्त मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला. तर ही रुंद पानाची व्हरायटी असताना सुद्धा ह्याच्यामध्ये मात्र कुठंच आम्हाला जे आहे ते पोक्का बोंग आम्ही पूर्ण निरीक्षण आतमध्ये पण पूर्ण फिरून बघितलो, पण कुठंच जे आहे ते ह्या नव्वद सत्तावन्नमध्ये जे आहे ते आम्हाला पोक्का बोंग जो आहे तो प्रादुर्भाव निदर्शनास आला नाही. तर ही व्हरायटी तशा प्रकारच्या रोगाला म्हणजे कुठलेही बाकीचे दोनशे पासष्ट जेवढे क्रॉस आहेत ते आपल्या सगळ्याला माहिती आहे की तांबेरा किंवा बुरशीजन्य रोगाला बळी पडतात, तसं ह्याच्यात बुरशीजन्य रोगाला ही कुठंच बळी पडलेली दिसत नाही. आणि तो जो काही पोक्का बोंग आहे तो सुद्धा फ्युजारियम नावाची जी काही व्हेर ही आहे बुरशी आहे, तर त्याच्यामुळं होणारा तो सुद्धा रोग ह्याच्यामध्ये जे आहे तो दिसत नाही आहे. रसशोषक किडींचा सुद्धा कुठं काय प्रादुर्भाव, फक्त एका ठिकाणी आम्हाला जे आहे ते एक म्हणजे फक्त कांडी किडीचा फक्त प्रॉब्लेम थोडा दिसून आला, मात्र बाकीचे प्रॉब्लेम जे आहेत ते ह्याच्यामध्ये तसे कीड आणि रोगाचे फार काही असे दिसून आले नाही.